ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दाजीपूर येथील ऋषिकेश स्टे होममध्ये जुगार खेळणाऱ्यांवर छापा, 12,97,000चा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील गव्यासाठी प्रसिद्ध असलेल्या दाजीपूर अभयारण्यात दाजीपूर ओळवण येथील ऋषिकेश स्टे होममध्ये जुगार सुरू असल्याची गोपनीय खबर मिळाल्यानुसार राधानगरी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात तब्बल 12,97,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात भाडेतत्वाने चालवीत असणाऱ्या स्टे होमच्या मालकासह 6 जणांवर जुगार कायदा कलम 4 व 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली. ही कारवाई काल 31 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास दाजीपूर अभयारण्याच्या नजीक असलेल्या ओलवण गावच्या हद्दीमध्ये केली.
या कारवाईमध्ये पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात 72,000 रुपये रोख, 25,000 किमतीचे 2 मोबाईल, 12 लाखाची क्रेटा कार असा मिळून 12,97,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली. या कारवाईमध्ये किशोर वासुदेव सामंत 34 फोंडाघाट बोकलभाटले, प्रदीप अर्जुन पाटील 49 माठेवाडा सावंतवाडी, प्रकाश दत्तात्रय साळवी 38 फोंडाघाट बाजारपेठ, आनंद चन्नाप्पा मेट्टी 38 कुढाळ, बाळू अशोक बाणे 32 फोंडाघाट झरेवाडी, मिलिंद श्रीधर कुबडे 45 फोंडाघाट व स्टे होमचा मालक सागर अनंत कंधारे राधानगरी ओलवण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 31stच्या निमित्ताने काही जण या स्टे होमजवळ रमी नावाचा जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारे पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. अचानक पोलिसांनी ही कारवाई केल्याने एकच पळापळ झाली. राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर, दिगंबर बसरकर व कृष्णात यादव यांच्यासह अन्य पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली.